ह्याची मी आत्ता 3 गाणी बघितली, मला खूप आवडली आहेत गाणी आणि तुमच्या दोघांचा प्रेझेन्स खूप आवडला आहे.
Thank you so much.
एकतर बोल आणि त्याचं संगीत चांगलंच आहे, पण तुम्ही दोघं खूप छान दिसलाय. म्हणजे एक पहिल्यांदा आपण बघितल्यानंतर एक छान व्हायब्रेशन येतं ना, तसं मला वाटलं की आपण काहीतरी छान बघितलंय. त्यामुळे तुमच्या दोघांचं आधी अभिनंदन करतो आणि मी तुझ्यापासून सुरुवात करतो की तुला इंट्रोड्यूस कर, काय कुठं आहेस तू, कुठली आहेस, आपल्या प्रेक्षकांना दोघांबद्दलही काही माहिती नाही आहे, तिथून सुरुवात करा, मग आपण गप्पा मारू.
नमस्कार, मी मयुरी आव्हाड, मी मुंबईची राहणारी आणि सरांनी मला ह्या अप्सरेस पिक्चरमध्ये मला एक संधी दिली आहे ॲज अ लीड म्हणून. तर याच्यामध्ये मी परिणिती उर्फ परीचा रोल करते आहे. सो ही भूमिका करताना मला खूप मजा आली, खूप शिकायला मिळालं सगळ्यांसोबत आणि एक्सपिरियन्स खूप छान होता, खूप छान. एकदम फॅमिलीसारखं सगळ्यांनी फील करवलं आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटलंच नाही की मी नवीन लोकांना भेटते किंवा काय. हे सगळे माझे खूप छान मित्र झालेत आणि हे नेहमी राहणार आहे.
ओके, सुयश,
नमस्कार, मी सुयश. मी मूळचा पुण्याचा आहे. इंजिनिअरिंग झालं आहे पुण्यात. 15-20 वर्ष झाले थिएटर करतो आहे. सिनेमा माझा प्रमुख भूमिकेचा रिलीज होणारा हा पहिलाच आहे. याच्या आधी इफी असेल गोव्याचा किंवा पिफ असेल पुण्याचा, तिथे माझे 2-3 सिनेमे स्क्रीन झालेले आहेत. गिरकी नावाचा सिनेमा आहे, इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी आहे. याआधी मी खारी बिस्किट, पुष्पक विमान, हॉटस्टारवर एक 100 नावाची वेबसिरीज आहे, आत्ता एक फर्जी नावाची वेबसिरीज आली होती. अशा काही कामं केली आहेत. पण प्रमुख भूमिकेतला आणि रोमॅन्टिक असा सिनेमा माझ्या वाट्याला आला. आणि रोमांस म्हणजे आपल्याला ऑन कॅमेरा करायचं म्हणजे जरा दडपणच येतं. <laughs> म्हणजे ऑफ कॅमेरा आपण करू शकतो असं वाटतं ना, म्हणजे प्रत्येकजण करतच असतो, प्रत्येकाच्या आयुष्यात त्याची त्याची अप्सरा असतेच. पण ऑन कॅमेरा
तुझ्या आत्ता आहे का खऱ्या आयुष्यात अप्सरा तुझी?
नाही, मी शोधात आहे. <laughs> नाही, मी शोधात आहे अप्सरेच्या. आणि मी थिएटरमध्ये फिरणार आहे खूप. आणि मला थिएटरमधली जी आवडेल ती अप्सरा मी
रिलीज नंतर मिळतीलच तुला अप्सरा.
रिलीज नंतरच मी थिएटरमध्ये फिरणार आहे. म्हणजे मग बघूया किती ऑडियन्स येतोय आणि मग तसं मी अप्सरा निवडीनच.
बरं, मला मयुरी एक सांग की ह्यानी जो आत्ता रोमांसचा जो उल्लेख केला ना, रोमांसमध्ये केमिस्ट्रीला खूप महत्त्व असतं. तुम्ही एकमेकांना जे गिव्ह अँड टेक करता ते खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे ट्युनिंग खूप महत्त्वाचं असतं. मला वाटतं तुम्ही दोघं पहिल्यांदाच भेटला असाल या सिनेमाच्या निमित्ताने.
हो, ॲब्सोल्युटली पहिल्यांदा.
तुमची कशी केमिस्ट्री जमली, पटकन जमली का काय जरा वेळ लागला, त्याच्याबद्दल सांग.
वेळ लागला ॲक्च्युली खूप. वर्कशॉपमध्ये आमची भेट झाली, सरांनी आमची भेट करून दिली. सो थोडा पहिले वॉर होता मुंबई पुणे आमच्यामध्ये. <laughs> तो
पुणेकर असा होता का?
पुणेकर, राईट. हो हो हो. सो त्याला नाय हे स्लँग आवडत नाही ॲक्च्युली मुंबईचे.
बर बर
सो मी ते बोलायचे, तो मला चिडवायचा.
बर.
सो स्टार्टिंगला आमचं थोडं असं होतं की टॉम अँड जेरी टाईप. त्यानंतर मग सुयश एकदम म्हणजे रोमॅन्टिक झाला.
किती दिवसांनी आला खाली?
<laughs> मला असं वाटतं लवकरच आला तो.
कधी झालं? बर बर
हो, त्याने लवकरच सगळं सॉर्ट आउट केलं की त्याला कळालं की आता सॉर्ट आउट केलं पाहिजे, कारण की आता ही अप्सरा हिला आपल्यासोबत आपल्याला करायचं हिच्यासोबत.
ओके. हा हा बरोबर.
सो त्यानंतर खूप छान बॉन्डिंग झाली. त्यांनी त्याच्या गोष्टी सांगितल्या, त्यांनी काय काम केलं, त्यांनी त्याच्या गोष्टी शेअर केल्या. सो एक छान वाटलं. घरून तो डब्बे घेऊन यायचा आमच्यासाठी वर्कशॉपमध्ये.
बर बर, काय आणायचं तुझ्यासाठी?
त्याची आई प्रचंड प्रचंड छान जेवण बनवते.
सांग ना, काय काय होतं सांग.
<laughs> पावट्याची भाजी.
काय पावट्याची भाजी.
बर बर बर.
ऍक्च्युली मी कधी ऐकली नव्हती पावट्याची भाजी. मे बी आमच्या घरी ती बनवत नाही. सो पावट्याची भाजी यांनी इंट्रोड्यूस करून दिली मला.
वा
<laughs> मसाले भात खूप छान बनवते त्याची आई.
वा
आणि दही, मला दही खूप आवडतं.
वा. ओके, सगळ्या ओके, तिथंच केमिस्ट्री जमली तुमची.
सो ह्या सगळ्या गोष्टी तो घेऊन यायचा घरून. तिथेच केमिस्ट्री जमली. कसं त्याला कळालं की मला काय आवडतंय.
खरंय, म्हणजे आपल्या पोटातूनच उगम होत असतो रिलेशनशिपचा, त्याचाच हा परिणाम.
Right. <laughs>
तू काय सांगशील सुयश, तुला ही कशी वाटली ट्युनिंग? म्हणजे अगदी बघितल्यानंतर फर्स्ट इम्प्रेशन काय होतं?
माझं फर्स्ट इम्प्रेशन फार वाईट होतं, खूप वाईट होतं.
वाईट होतं? हो, काय काय आवडलं नाही तुला?
मला असं वाटलं की ही खूप इगोइस्टिक आहे.
ऐक ऐक. बर.
तिचा तिचा एक असा झोन असायचा, तिचा तिचा एक मुंबईवाला एक झोन असायचा, तिचा तिचा फॅशनवाला एक झोन असायचा की you know.
हा. बर.
आणि मला असं व्हायचं की हो हो, जरा आपण स्क्रिप्टवर येऊया, जरा आपण काहीतरी इम्प्रोव्हायझेशन्स करूया.
हा हा. बर
आमचे संवाद ज्यांनी लिहिलेत, सिनेमा ज्यांनी लिहिलाय ते आमचे नामदेव सर, त्यांची फार मदत झाली. आम्ही एक 10-15 दिवसांचं वर्कशॉप केलं होतं बाकायदा. मग त्या वर्कशॉपमधून आम्ही मग हिनी सांगितलं जसं डबे आणणं असेल किंवा म्हणजे मला घरचं जेवण आवडतं, डबे आणणं असेल किंवा गिव्ह अँड टेक असतील, स्क्रिप्टचं वाचन असेल, मग त्याच्यामधले गिव्ह अँड टेक असतील की नको हा डायलॉग आपण असा घेऊन बघूया, तसं करून बघूया. मग इंटिमेट सीन्स सिनेमात होते, त्यासाठी मग इंटिमेट काही इम्प्रोव्हायझेशन्स आम्ही केले. ते सगळं मदतीला आलं मला असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही ओव्हर the period हा सिनेमा शूट केला. आम्ही साधारण 8 महिने हा सिनेमा शूट केला. सो त्याची फारच मदत झाली मला असं वाटतं की तुम्ही ओळखायला लागता इन अँड आउट आणि मग गोष्टी सोप्या होतात की तुम्हाला कळतं की हे समोरचं कॅरेक्टर कसं आहे आणि मग you know everything आणि then सोपं होतं मला असं वाटतं.
बर, मला एक सांग, ही तुझी डेब्यू फिल्म आहे ना?
Kind of as a lead.
Okay, as मला तेच तुला विचारायचं होतं की अप्सरा टायटल रोल काय, म्हणजे क्लाउड नाईन वरच असशील तू आत्ता.
Thank you so much. पण ही माझी सेकंड मूवी आहे.
ओके.
याआधी मी टकाटक 2 मध्ये काम केलंय, बट त्यात मी लीड नव्हते.
बर बर. ओके.
ह्या मूवीमध्ये सरांनी मला संधी दिली ॲज अ लीड.
बर.
सो ह्यात मी भूमिका केली आहे परिणीतीची.
ओके. पण ह्यात तू खूप छान, म्हणजे तुझे मला आवडलेली गोष्ट काय, तुझे डोळे खूप बोलके आहेत यार. इतकं छान तू डोळ्यांनी बोललायस, म्हणजे तू एकदम तयार ऍक्टर. काय ह्याच्या आधी काम करत होतास का?
मी थिएटर करतोय गेली एक 15-20 वर्ष आणि काही कामं केली आहेत. फर्जी केलं होतं मी रिसेंट, 100 केली होती हॉटस्टारवरची आणि सातत्यानं थिएटर करतो आम्ही. मी नाटक कधीच थांबवलं नाही. म्हणजे हा सिनेमा शूट होत असताना वाईल शूटिंग माझं नाटक सुरू होतं आहे. मागच्या महिन्यात माझ्या नाटकाचा प्रयोग होता. सो नाटक मला असं वाटतं की जिवंत ठेवतं आणि त्या सरावात ठेवतं.
ओके.
सो
एखादी मोस्ट मेमोरेबल मोमेंट या सिनेमाची जी कायम तुझ्याबरोबर राहील?
खरी खरी रागाची नको.
हा, <laughs> नाही, रागाची असेल तरी चालेल, पण ती राहील बरोबर तुझ्या.
ॲक्च्युली सगळेच आहेत, सगळ्याच मोमेंट्स आहेत.
वन मोमेंट
कोणती रे अशी म्हणजे काय वाटतं?
दोघांनी सांगायची किंवा तुमच्या दोघांचा एकत्र सांगा मोमेंट.
खरं तर ना अजून ट्रेलर आलेला नाहीये, पण म्हणजे काय सांगायचं का नाही कळे ना मला.
हा
असा एक जरा नाही का इंटीमेट सीन असतो आणि त्याच्यामध्ये जरा असतंच ते नाही का, जरा जरा थोडं असं असतं ना ते, तर ते तसं करायचं होतं हो,
हा हा बर.
आणि ऑन कॅमेरा हो, आणि युनिट ओ, आणि खरी खरी रात्र होती हो.
ओ
तर मग असं झालं की नाही का असं जरा फीलच झालं हो. <laughs> आणि मग तो एक चुंबनाचा सीन होता, तो जरा नाही का मेमोरेबलच आहे विषय तो.
ओ,
तो तुम्हाला ट्रेलरमध्ये बघायला मिळेल, पण नाही का तो जरा विषय एकदम हार्डच होता.
मला तुला तेच विचारायचं आहे, म्हणजे हा मुद्दा मी प्रश्न ह्याच्यासाठी विचारतोय की तुम्ही दोघं नवीन आहात, तू नवीन आहेस आणि लोकांना काय वाटतं की ऍक्टिंग करणं सोपं आहे, आणि अशा ह्याच्यात त्यांनी ज्या सीनचा आता उल्लेख केला ते करणं इतकी लोक आजूबाजूला असताना खूप अवघड आहे ना?
ॲक्च्युली खूप डिफिकल्ट आहे, पण आमचे जे त्यांनी वर्कशॉप घेतला नामदेव सर, त्यांनी आम्हाला स्टार्टिंगला खूप फ्रीली म्हणजे एक बॉन्ड आमच्यामध्ये करून दिलं की तुम्हीच आहात आता. त्यांनी आमच्याकडून ही प्रॅक्टिस पण करून गेली, लाईट्स ऑफ केले, दोघांकडून प्रॅक्टिस करून घेतली की फील करा एकमेकांना. सो ते फील तर काही झालं नव्हतं तेव्हा, पण ती एक स्टार्टिंग होती आमची की एकमेकांच्या जवळ येण्याची वगैरे.
ओके
तर सरांनी खूप मदत केली आणि कम्फर्ट झोन दिला त्यांनी. सो आम्हाला काही करताना तेव्हा काही असं वाटलं नाही, कारण की सरांनी खूप मदत
ओके,
नाही, मी मेन्शन करू इच्छितो, चुंबनाची प्रॅक्टिस आम्ही केली नाही.
त्याची नाही केली ऑफकोर्स,
<laughs> हा, हे महत्वाचं आहे, आम्ही चुंबनाची प्रॅक्टिस केली नाही.
हे महत्वाचं आहे आपल्या प्रेक्षकांसाठी.
आम्ही फक्त बाबा आपण होतो ना की अचानक मी तुम्हाला हात नाही लावू शकत,
कम्फर्ट झोन दिला.
हा,
तर मग मी ह्या कम्फर्ट झोनला आणण्याचं काम त्यांनी केलं.
अगदी अगदी अगदी. शेवटचा प्रश्न आता, ही फिल्म तर रिलीज होतीये, तू दोघांना एक कॉमन प्रश्न आहे, काय तुमची स्वप्न आहेत, नव्याने तुम्ही येताय, काय बनायचंय तुम्हाला, त्याच्याबद्दल सांगा.
स्वप्न ऑफकोर्स खूप मोठी आहेत. आता हळूहळू बघूया, जसे प्रोजेक्ट्स येतील, जसं काम येईल त्यानुसार सगळं असणार आहे. सो एक्सायटेड खूप आहे, माहीत नाही काय होणार आहे, पण चांगलंच होईल हे नक्की.
सुयश?
स्वप्न असं काही नाही आहे खरं तर, मला सतत काम करत राहायचं आहे. मला असं मोजता येत नाही छोटा रोल मोठा रोल. मला असं आवडतं वेगवेगळ्या पात्रांमध्ये जायला, वेगवेगळी पात्र साकारायला. आणि दिग्दर्शन करीन मी लवकरच शॉर्ट फिल्म्सचं. तेच एक स्वप्न म्हणू शकतो, स्वप्न नाही, गोल आहे की डिरेक्ट करीन काहीतरी लवकरच आणि ते येईलच.
खूप छान. रसिको, तारांगणमध्ये मी नेहमीच मोठमोठ्या ताऱ्यांना आणत असतो, पण मला आनंद आहे की जे ह्या दोघांसारखे जे नवीन नव्या दमानी आलेले आहेत त्यांचं कामही मला आवडतं, म्हणून मी त्यांचं कौतुक करण्यासाठी मुद्दाम त्यांच्याशी बोलतोय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ह्या सिनेमासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी. धन्यवाद.
Thank you so much. Thank you so much.